नमस्कार, दंडवत. सुगरणीच्या खोप्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आपण आज वांग्याची भरीत ही खानदेशी रेसिपी बघूया. तर आता हे घेतलं साहित्य. या साहित्यामध्ये हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला, खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले, कांदा घेतला आणि घरचा जो मसाला तयार केलेला आहे. आपण सगळे मसाले घरीच तयार करतो बरं का, सगळेच, हळद, धना पावडर, सगळे मसाले मी घरीच तयार करते. मी विकतचं काही बाजारातून घेत नाही. अख्खी म्हणजे वस्तू घेते आणि मग ती घरी स्वच्छ करून धुवून, धुण्याची असली तर धुवून घेते हळद बिळद, नाहीतर वाळवून घेते आणि मग त्या दळून आणते आणि एक वर्षभर टिकता मग त्या. हे खोबरे, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि हे 2-3 काप घेतले खोबऱ्याचे. आणि ही घेतली आपल्याला कांद्याची पात धुवून घेतली आहे मी. ही अशी कांद्याची पात ठेवली का पाणी निचरण्यासाठी. तर आता आपल्याला मिक्सरमधून, हे मिक्सरचं भांडं आहे आपलं, आधी शेंगदाण्याचंच कूट केलं आहे मी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. 2 मिरच्या तिखट घेतल्या आणि 3 मिरच्या आपण कमी तिखट घेतल्या आहे. आणि हे अद्रक घेतले धुवून आणि शिलून घेतलं आणि हे लसूण घेतले. आता लसूणची पात पण घेता, पण आता आपल्याकडे लसूणची पात उपलब्ध नाही आहे आणि अजून आलेलीच नाही, अजून लसूणसुद्धा शेतामध्ये लावलेला नाही. आणि हे आहे वांग्याचं भरीत करून घेतलं आपण, वांगे भाजून घेतले गॅसवर आणि कोणी तळूनही घेतं, कारण की शहरामध्ये असे जे काही आपलं सरपण असतं, काड्या असतात कपाशीच्या, असं जे असेल ना साहित्य ते उपलब्ध नसतं, म्हणून आपण गॅसवरच भाजून घेतलं आहे. असं छान भाजलं गेलं एवढं आहे आपल्याला. मग नंतर गॅस धुवावा लागतो, ते जे काही वांग्याचं तेल आहे ना ते गॅसवर पडतं, म्हणून मग आपल्याला नंतर गॅस धुवायची तकलीफ होते, एवढंच, दुसरं काही नाही. मग आता आपण हे जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे साहित्य टाकलं आहे ते वाटून घेऊ आणि मग मी तुम्हाला भरीत बनवताना दाखवते. चला तर मग तर आपण सगळ्यात पहिले असे फुटायला लागले शेंगदाणे की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे.
नंतर थोडा लसूण, आपण याच्यामध्ये लसूण तळूनच घेतला आहे मिरच्यांमध्ये. अद्रक, लसूण आणि मिरच्या यांची पेस्ट केली आपण. आणि हे कांद्याचे काप. मी काय शेंगदाणे आणि कांद्याचे काप आधी तळून घेतले. कांदा टाकल्यावर जे आपलं फोडणीचं तेल आहे ना ते थंड होतं आणि त्याच्याने एवढे व्यवस्थित शेंगदाणे खोबरं तळलं जात नाही. आणि शेंगदाणे जास्तच लाल झाल्यावर, कच्चे राहिल्यावर पण चांगले लागत नाही आणि जास्त लाल झाल्यावर पण करपल्यावर पण चांगले लागत नाही, खोबरं पण आणि शेंगदाणे पण. म्हणून खूपच काळजीने त्यांना तळून घ्यावं लागतं. आता ते झाले, आता टाकूया कांदा. हाताखाली असा कच्चा लागत नाही, तो कचर कचर म्हणतो ना आपण, तसा लागत नाही. त्याला चांगलं गुलाबी रंगापर्यंत तेल सोडेपर्यंत तळू द्यायचा कांदा. शेंगदाणे, खोबऱ्याचे काप अतिशय कुरकुरीत तळले गेले आणि कांदा ट्रान्सफर झाला बघा. टाकायचा आहे आपण जो मिक्सरमधून मसाला काढून घेतला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक. जाडच काढावा लागतो तो, बारीक नाही करावा लागत जास्त. हिरवी मिरची खूपच छान, अगदी सुगंध पसरला आहे घरामध्ये. आता घरी बनवलेला आपला हा काळा मसाला म्हणतो आम्ही याला, खानदेशी. आणि थोडी चटणी टाकू, जास्त नाही. आपल्याकडे लहान चिमुकल्या आहेत खाणाऱ्या. हळद नाही टाकली तरी चालते, पण मी टाकते. आणि धना पावडर.
आणि हे मिक्स झालं की धुतलेली आपल्याला कांद्याची पात टाकून घ्यायची. हे जे टाकलेले आपले मसाले, शेंगदाणा, खोबरं, या सगळ्यांना मीठ लागल्यावर त्यांची चव अजून वाढते. हे चांगलं आता परतवलं, कांद्याची पात पण थोडी मऊ झाली. आता आपण टाकू भरीत. आपण भरीतसाठी अर्धा किलोचे वांगे घेतले होते, ते चांगले भाजून त्यांची वरची साल काढून असे तयार केले. आपण चांगल्यापैकी वाफवून घेतलं भरीत आणि आता कोथिंबीर टाकू. खूप सारी कोथिंबीर टाकणार आहे. भरीतला कोथिंबीर जेवढी असली तेवढी पण खूपच छान असते. कोथिंबीर, कांद्याची पात, लसूणची पात या मटेरियलवरच भरीत होतं खरं तर. पण आता लसूणची पात, अजून लसूण लावलासुद्धा नाही लोकांनी, तर पात कुठून येणार? आणि आमच्याकडे लहान जावई आले होते, मग त्यांना भरीत आवडतं म्हणून मी आज भरीत बनवलं. आणि ते येणार नाही ना आता भरीतच्या सीझनमध्ये पण, म्हणून बनवून टाकलं. झालं तर मग आपलं झणझणीत असं छान, इतका सुगंध सुटला आहे ना घरामध्ये, खूपच छान झालं. कांद्याची पात पण छान वाफवली आणि भरीत पण छानच झालं. भरीतला काही जास्त वेळ लागत नाही, आपण ऑलरेडी पहिल्याने भाजूनच घेतलेलं असतं ना वांग. बघा कसं तेल सुटायला लागलं. पहा तर मग वांग्याचं भरीत खानदेशी रेसिपी. आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.